1976 साली पिओमा इंडस्ट्रीजच्या पिरुज खंबाटा यांनी एक कोल्ड्रिंक बाजारात आणलं होतं, ज्याचं नाव होतं जॅफे. पण नावातनं काहीच अर्थबोध होत नसल्यामुळे म्हणा, चव न आवडल्यामुळे म्हणा, ते कोल्ड्रिंक बाजारातनं गायब झालं. त्यांना मागे घ्यावं लागलं. याच कंपनीने मग 1979 साली विशेष करून लहान मुलांना टार्गेट करण्यासाठी पावडर ड्रिंक्सच्या स्वरूपातलं नवीन उत्पादन बाजारात आणलं. मागच्या वेळेची चूक मात्र यावेळेला त्यांनी केली नाही. त्यांनी नाव दिलं अस्सल भारतीय rasna. रसनाच्या सगळ्याच जाहिराती खास होत्या. 80च्या दशकातली ती जाहिरात तुम्हाला आठवत असेल. बाबा असे दमून भागून घरी आलेत, मग त्या काळातल्या पद्धतीप्रमाणे चहा घेणार का कॉफी असा प्रश्न विचारणारी आई, पण बाबा काय म्हणणार आहेत हे लेकीला आधीच माहिती आहे. आणि मग स्वयंपाकघरातनं आई ट्रेमध्ये असा काचेचा जार जो एका थंडगार ऑरेंज रंगाच्या पेयाने भरलेला आहे तो घेऊन येणार आणि मग सगळं कुटुंब एकत्रितपणे ते कोल्ड ड्रिंक पिणार. विशेष करून ती लहान मुलगी ते पेय प्यायल्यानंतर अशी ओठावरनं मस्तपैकी जीभ फिरवणार आणि मग ते खास पोतडीतलं जादुई वाक्य, I love you Rasna. आपल्या सगळ्यांना त्या वाक्याने प्रेमात पाडलेलं होतं. मुळात ना तो काळ फार भाबडा होता. दूरदर्शन किंवा TV, television संच ही फार सहज गोष्ट नव्हती. कुणाच्या तरी एकाच्या घरी TV असणार, मग सगळेजण तिथे मुंगी जशी चिकटते गुळाच्या ढेपेला तसे त्या घरामध्ये चिकटणार आणि त्यात दिसणाऱ्या सगळ्याच गोष्टी आपल्याला जादुई वाटण्याचा तो काळ. त्यामुळे ती मुलगी जेव्हा म्हणते I love you Rasna, आपण सगळे नकळत त्या पेयाच्या प्रेमात पडायचो.